नाही नाही, तसा विषय नाही. तुम्ही ऐका ना,
चर्चा कशी झाली बाई ऐका ना बरं का, बरं कचरा जाऊन द्या, ऐका ना, कचरा जाऊन द्या, आपल्याला ह्या विषयावर बसायचंय.
बरं शेठ तुम्ही बसा.
नाही आजच बसा, विषय संपवा.
आता ऐका ना, नाही नाही
नाही नाही, तोपर्यंत बंद राहू द्या. आज आमची त्या दिवशी ज्येष्ठ मंडळी आली, त्यांना तुम्ही खाली बघून जायला लावलं.
नाही,
नाही नाही, ते नाही नाही, ते नाही सहन करणार आम्ही.
अजिबात नाही. ऐका आप्पा तुमचं मार्गदर्शक नाही आमचं पण आहे, अजिबात का तसं काय नाही.
ऐका ना, ते सहन करणार नाही. ऐका ना, तुम्ही आप्पा सारखे तिथं समजा ज्येष्ठ योगेश नाना होतं, प्रशांत दादा होता, तुम्ही डायरेक्ट म्हणताय तुमच्या सातबाऱ्यात आमची नावं टाका म्हणताल,
नाही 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 नाही, आम्ही काय आप्पांना मानलंय का?
अहो आप्पांना आम्ही ना, ऐका ना, आप्पांना आम्ही ना, ऐका ना, आप्पांना आम्ही कदमवाकवस्ती देणार, ज्येष्ठ नागरिकाला जागा दिली त्यांना सगळं आम्ही तिथं, आम्ही आप्पांबद्दल आम्हाला पण आदर आहे.
त्याच्या लेकराला त्याचं नाव द्या म्हणताय, तुम्ही पुढचं उराकलं का एवढं मग होऊ द्या ना रीतसरच. वाकातली पण सगळे ज्येष्ठ नागरिक आम्ही पण त्यांना आता सुविधा पुरवल्या ना तिथं, पुरवल्या का नाही आपण तिथं?
एकत्रच आहे, एकत्रच करायचे. हा एकत्रच एकत्रच करायचे.
ज्येष्ठ नागरिक संघच एक आहे.
तुम्हाला तसं ऐका ना
हा
ऐका की तुम्ही म्हणताय पंचायतच्या आधी दोन्ही एकत्र आहे पालखी सोहळा,
बरं शेठ,
सोळे
बरोबर? पालखी सोहळ्याला आता जेवण न देणं हे पटतं का? हे मागच्या वर्षी ह्या वर्षी नाही नाही ऐका ना, तेच विषय.
अहो ते ऐका ना, त्याच्यात 100% ऐका ना, 100% त्याच्यात अडचण काय
मग ऐका ना,
बरं मला एक
झाली ऐका ऐका, पालखी फक्त मंदिरापासून 300 मीटर वरती तळावरती आली, पण ज्या दिंड्या तिकडे पहिलंच वर्ष होतं, ज्या दिंड्या कायमस्वरूपी तिथं येणार आहेत, आपल्याला त्याचा अंदाज बी आला किंवा तिकडे गेले का इकडे आले.
ऐका, थांब थांब थांब. बरं ठीक आहे, मागच्या वर्षीची जाऊ दे, ह्या वर्षी
गेल्या वर्षीचा विषय, ह्या वर्षी आहे ना हा विषय उद्भवायच्या आधी दत्तोबा दादांनी सांगितलं होतं.
त्यांनी मांडला होता की विषय.
ऐका ऐका की दत्तोबा दादांनी सांगितलं 5-50 हजार रुपये का होईना तुम्ही ट्रस्टीचे त्याच्यात द्या.
हा
तर ऐका ना, नाही म्हणले नाहीत, नाही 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 म्हणले नाही.
नाही म्हणले ना.
ट्रस्टी दे ना, ट्रस्टी तुम्ही दादांना पण विचारा की जेवण इकडं पण बनवून तिकडं पण बनवू असा विषय झाला.
हा
बरं आता तुम्ही मला सांगा, ट्रस्ट आहे ना, जुनी सगळी ज्येष्ठ मंडळी आहे तिथे, त्यांचे जुने विचार आहेत, ती रुपयाचा विचार करतात पहिल्यापासून.
आपल्याला आहे ना बरं का,
आता तुम्ही म्हणताल आमचं 10 लाखाचं जेवण आहे, ट्रस्ट नाही ना 5 लाख रुपये देऊ शकत, ट्रस्ट 50,000 रुपये लाख रुपयाच्या पुढे देत नाही पैसे.
ऐका ना, नाही नाही, अहो या सगळ्या सगळ्या गोष्टी कशा चर्चेने मार्गी लागतात.
ह्याच्यात दुप्पट तुम्हाला मोठं मंजूर करून देऊ शकता तुम्ही.
मिळू शकते की.
हा
ऐका ना बरं
बरं आता
लोकसंख्येच्या वरती विषय, हा धार्मिक सोहळ्याचा विषय आणि
शेठ, बरं शेठ,
ऐका ना,
हा मिक्स करू नका तुम्ही.
बरं ऐका की
तुम्ही आता बोलूनच द्या ना.
हा बरं बोला बोला.
ऐका ना, तुम्ही काय मगाशी म्हणले की ही जागा कुणी कुणी वाचवली.
हा
जर समजा एखादा प्लॉट माझ्या नावानं आहे आणि जर मी तिथं जाऊन ते वाचवला तर मी त्याचा मालक होत नाही.
हा हम्म हम्म
शेवटी विषय तो सातबाऱ्याचा ओनर कोण आहे.
हम्म
आता सातबाऱ्याचं आमच्या गावाला एक गुंठा सुद्धा गायरान नाही आहे.
हम्म
मग आमच्या गावातलं गायरान कमी झाल्यामुळं आमच्यावरती आज आर्थिक किती बोजा पडलेला आहे, प्रत्येक नागरिकावरती किती बोजा पडलेला आहे. आता आज आम्हाला 2 कोटी रुपयाची जागा आम्हाला विकत घ्यायला लागली, ऐका ना. आणि परत आता ह्या जागेला आम्हाला 65 लाख रुपये भाडे.
हम्म.
मग आता तुम्ही म्हणलं पाहिजे की हा आपलाच बारका भाऊ आहे, त्याचे 50% आम्ही बेअर करतो.
बरं एक मिनिट, अंबरनाथाला स्मरून सांगायचं सगळेजण ऐकायला. 6 महिन्यापूर्वी आपला विषय झाला की तुम्ही कचऱ्यासाठी भाड्याने जागा घेऊ नका.
हा हा नाही नाही, आता ऐका ना, एक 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 विषय क्लिअर ऐका ना, ऐका ना, एक एक विषय क्लिअर हो.
दोन्ही ऐका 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 जे ऐका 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 ह्याच मुद्द्यावर ह्याच मुद्द्यावर बोलतो. लोणी काळभोर ग्रामपंचायतीची गायरानाची जागा आहे, ती जागा आपण दोन्ही ग्रामपंचायतीला एकत्र प्लॅन करू, हे तुम्हाला बोललो का नाही मी?
बरं ऐका ना, तुम्ही काय करताय, ऐका ना, दिशा वेगळी नका, ऐका ना.
बोललो का नाही तुम्हाला?
बरं माझ्या ऐका ना, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या ना.
ठीक आहे ना, आपण एकच समजतोय म्हणूनच केलं ना ते. हा
की 2 कोटी रुपयाची आम्हाला जागा टाकीला खरेदी करायला लागली, आणि आज आम्हाला 65 लाख रुपये वार्षिक भाडं आहे आणि ते पण तुम्ही निम्म द्या.
कशाला?
आम्हाला तर गायरान नाही ना आमच्याकडे आता.
ठीक आहे, मग हे पण टॅक्स निम्मा देते ना आपल्याला, तिकडे जमा झालेला देतो आम्ही. चला मग आता
असं कसं काय? कसं काय?
प्रशासकीय बाबी तुम्ही एकत्र करू नका.
नाही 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 नाही, टॅक्सचा कसा काय?
ऐका ना, प्रशासकीय बाबी एकत्र करू नका.
नाही नाही, ऐका ना, पालखी हा विषय चाललाय आणि पालखीला तिथं जागा गेल्यामुळं गावाचं काय काय, ऐका ना नागेश शेठ.
आता शेवटी ज्या त्या प्रश्न आला तेव्हा
ऐका ना,
नाव झालं.
ऐका ऐका, एक मिनिट ऐका, एक
सोहळ्यापुरतंच नाव द्या तुम्ही.
हा, मग सोहळ्याला
तुम्ही जे ऐका
मिनिट ऐका,
म्हणले की देऊ.
ना.
ऐका, एकच मिनिट ऐका. तुमच्या डोक्यात काय आहे की दोन्ही गाव एकत्र राहिले पाहिजेत, बरोबर?
हा हा,
त्याच्या पुढचं आमचं पाऊल आहे, दोन्हीकडे नावं टाका ना, एकदा मिटून जाईल ना प्रश्न आहे.
हा
दोन्हीकडे कुठं नाव टाका?
आता हे काय गावात आरोग्य केंद्र नाही, आरोग्य दोन्ही ग्रामपंचायत एकत्र नाही हो.
अहो ते आपल्या हातात आहे का? आपण सदस्य, आपल्याला अनुभव आहे की शासकीय मध्ये आपण आहे का पोलीस स्टेशनला आपण टाकू शकतो, प्राथमिक आरोग्य आपण टाकू शकतो का?
ऐका ना, आपण नाही ह्याला तर टाकू शकतो ना, आरोग्य
नाही
MIT तुम्ही
केंद्राला तर टाकू
टाकू शकतो.
MIT तिथं
कसं काय टाकू शकतो?
शकतो ना. जाऊन दे ना, दोन्ही गाव आपली एकत्र राहते ना.
पब्लिक आहे
आपण उलट तुमच्या काळात चांगलं कार्य घडेल, दोन्ही गाव एकत्र
तुमच्या आमच्या हातात असतं तर आपण ते पण केलं असतं.
बाबा, मी इथं मी आलो.
करू नये त्याला काय तर आपण दोन्ही ग्रामपंचायती ठरवले काय आहे?
ऐका ना, हो, पहिलं हे समजून घ्या तुम्ही, आपलं वाद कशाहून चालू झाला हे समजून घ्या.
आरोग्य
तुमची ग्रामपंचायत, आमची ग्रामपंचायत ह्या प्रशासकीय बाबी दोन्ही वेगळ्या आल्या आणि दोन्ही काळभोर. ऐका
ऐका
नाव झालं.
ना, सोहळ्यापुरतंच नाव द्या तुम्ही.
ऐका, एक मिनिट ऐका, एक
हा, मग सोहळ्याला
तुम्ही जे ऐका
मिनिट ऐका,
म्हणले की देऊ.
ना.
ऐका, एकच मिनिट ऐका. तुमच्या डोक्यात काय आहे की दोन्ही गाव एकत्र राहिले पाहिजेत, बरोबर?
हा हा,
त्याच्या पुढचं आमचं पाऊल आहे, दोन्हीकडे नावं टाका ना, एकदा मिटून जाईल ना प्रश्न आहे.
हा
दोन्हीकडे कुठं नाव टाका?
आता हे काय गावात आरोग्य केंद्र नाही, आरोग्य दोन्ही ग्रामपंचायत एकत्र नाही हो.
अहो ते आपल्या हातात आहे का? आपण सदस्य, आपल्याला अनुभव आहे की शासकीय मध्ये आपण आहे का पोलीस स्टेशनला आपण टाकू शकतो, प्राथमिक आरोग्य आपण टाकू शकतो का?
ऐका ना, आपण नाही ह्याला तर टाकू शकतो ना, आरोग्य
नाही
MIT तुम्ही
केंद्राला तर टाकू
टाकू शकतो.
MIT तिथं
कसं काय टाकू शकतो?
शकतो ना. जाऊन दे ना, दोन्ही गाव आपली एकत्र राहते ना.
पब्लिक आहे
आपण उलट तुमच्या काळात चांगलं कार्य घडेल, दोन्ही गाव एकत्र
तुमच्या आमच्या हातात असतं तर आपण ते पण केलं असतं.
बाबा, मी इथं मी आलो.
करू नये त्याला काय तर आपण दोन्ही ग्रामपंचायती ठरवले काय आहे?
ऐका ना, हो, पहिलं हे समजून घ्या तुम्ही, आपलं वाद कशाहून चालू झाला हे समजून घ्या.
आरोग्य
तुमची ग्रामपंचायत, आमची ग्रामपंचायत ह्या प्रशासकीय बाबी दोन्ही वेगळ्या आल्या आणि दोन्ही काळभोर.
ते फक्त एवढ्या पुरता निर्णय नाही होणार, सगळ्याच विषयात
काय होतंय माहिती का?
बोला ना, सगळी सगळी बोला.
बोला की सगळी मग तुम्ही.
तुम्ही कुलूप ऐका ना,
काय कसं काय
हा, अहो एकट्यानं दोघं नाही ना येऊ शकत तुम्ही.
होय ना ना,
अचानक म्हणताल आजच बोलवा.
तुम्ही कुलूप तोडला आता ठीक आहे, पुढे जाऊन आमची पोरं उभे राहिलं, पुढे गाड्या येणार आहेत का
मी काय म्हणतोय, हो बरं शेठ,
नाही नाही, आम्ही तोडलेलं नाही, आम्ही तोडलेलं नाही.
तुमचे? ते विषय वादंग वाढवायचा नाही आपल्याला. हे काहीतरी
ते कुंजराकून चावी घेतली आम्ही.
असा विषय बाकी नाही. ठीक आहे, कुंद्राची हद्द इथून तिथपर्यंत आहे,
कुंजराला भाडं देतोय आपण.
हा, कुंजराला भाडं देत आहे
आपल्याला माहिती आहे, ते विषय नाही का.
हा
हा, ऍग्रीमेंट आहे ना त्याचं पंचायतचं.
नाही, मग कुंजराला फक्त रस्त्याचं देत असताना तुम्ही. आमची जागा आहे, मी तुम्हाला परत विनंतीपूर्वक सांगतो, तुमचं नाही ना पत्र नाही, मा सातबारा आहे, मी काय करायचे ठरले.
पत्र देतो तुम्ही.
तिथं बिल्डिंग बांधायची का मशानभूमी बांधायची का कचरा टाकायचा, अजून काय टाकायचं, जसं तुम्ही म्हणला ना आमच्या सातबाऱ्यात आम्ही ठरवून तुमचं नाव द्यायचं का नाही द्यायचं, तेच उत्तर मी तुम्हाला देतो. आमच्या सातबाऱ्यात आम्ही ठरवून काय करायचं.
बरं चालतंय मग.
तुम्ही परवा दिवशी काय उत्तर दिले आम्हाला, काय दिली तुम्ही ऐकली की?
काय गाव आमचं वेगळं आहे, महसूल वेगळं आहे आणि ग्रामपंचायत
हा हा, मग तेच उत्तर इथं पण लागू होतं. आमचं सगळं वेगळं आहे, त्या जागेत काय करायचं आम्ही ठरवीन. आणि जर सामोपचाराने तुम्ही जर ते आमचं मान्य नाव एकच फक्त की तुम्हाला लोणी काळभोर नाव द्यायचे आणि विषय जागच्या जागेवर स्टॉप करायचा.
नाही, सगळीकडेच द्या की नाव, सगळीकडे द्या एका ठिकाणी नाही, सगळीकडे द्या.
तिथं आहे की. धार्मिक सोहळ्याच्या ठिकाणी नावं दिली जातील, धार्मिक सोहळ्याच्या ठिकाणी सगळीकडे.
आरोग्य केंद्राला द्या, पोलीस चौकीला द्या, नाही,
तुम्हाला उपआरोग्य केंद्र नाही का म्हणतो?
इंडियन ऑइलला तुम्हाला तुमचं कदम नाव नाही देता आलं,
हा, मग द्या ना सगळीकडे, काय अडचण आहे? तिथं पण द्या की.
खाली व्हा म्हणून कोण कुणाला म्हणणार खाली व्हा?
ठरलं होतं ना,
आता आम्ही सांगितलं का सगळे म्हणून ना.
आमचे सगळे लोक प्रतिष्ठित लोकं आमच्या नावाने
आता ऐका ना, गावातली पण का काही सभा.
ऐका ना, तिथं आम्ही त्यांना म्हणलं का या तुम्ही?
असं नाही ना, आता तुम्ही आता
आल्यावर त्यांना आपण म्हणू शकत नाही ना खाली व्हा. PI साहेब सुद्धा म्हणू शकले नाही की बाबा तुम्ही खाली व्हा, कारण ती प्रतिष्ठित होती.
बरेच जणांना अडवत होते, पण कोण ना कोण कुणाचं नाही काहीतरी सांगून वर जात
हा.
जाऊन दे, आपलं काय करा, तुम्ही आम्हाला पत्र द्या.
खराब करता येत नाही, एखाद्याला खाली म्हणता बी येत नाही. ज्यांनी वर आले किंवा खाली आले त्यावेळेला कोणच काय बोलू शकत नाही.
तुम्ही आम्हाला पत्र द्या, आम्ही
मग असं काय आम्ही जाणून बुजून केलं काय?
म्हणजे काय माहिती का?
तुमची पाच नाव होती, आमची पाच नाव होती, आली सगळी तशी, त्याला काही कुणी हटकून केलं का तो?
आणि हे मंदिरात पालखी होती तेव्हा सुद्धा सगळी येत होती, कोण कोणाला आडवीत नव्हतं असं की तुम्ही का आला किंवा कोणी.
नाही, नाही, अडवायचा विषय नाही. ते संस्थानांनी त्यांनी सांगितलेलं आहे गर्दी करू नका म्हणून, ते काय आपण कुणी मनाने नाही केलेलं.
पहिल्या वर्षी तिथं एवढी गर्दी आहे.
शिस्त लावायला गेला त्या ठिकाणी, बरोबर आहे.
हे तिथं की बाबा काय त्याला धक्का लागू नये किंवा काय त्याच्यासाठी बाकी काय नाही.
पण जरा ना तुम्ही ना दोन्ही मंदिर दोन्ही शकते ना, सामंजस्यपणे एकदा बसा त्यावरती. आणि
आपा आपा कसं आहे?
आता समजा चुकून शब्द प्रयोग आला म्हणून तुम्ही असं जर कसं एकत्र चर्चा करा, मार्ग निघत असेल ना.
नाही, नाही. कसं आहे माहिती का आप्पा? मग मी काल म्हणलो होतो ना की कचरा अडू नका, कचरा हा आरोग्याची समस्या आहे, तर ते कचरा जाऊन दे, आपण बसू.
अहो, आमची पण लोक त्याशी नाना म्हणली होती नाव लावा, काय अडचण नाही, सगळ्यांनी ऐकलं. समजा ते तिथं नाही, नंतर आम्हाला किती हे झालं आम्हाला माहिती आहे आमचं.
तुम्ही पार म्हणायला लागले की आमच्या ग्रामपंचायती तुम्ही म्हणता लोणी काळभोर टाका. आम्ही सरपंच झालोय काय गोट्या खेळून झालोय? तुमच्या ग्रामपंचायती आमचं नाव टाकण्या इतपत येडं नाही ना आम्ही.
बरं ऐका ना.
आम्ही का तिथंच म्हणतोय की हा तिथं तुमचं नाव आहे का नाही?
अंबरनाथ देवस्थान. कुठं नाव आहे?
चला दाखवतो.
लेटर हेड काढा बरं.
चला की दाखवतो.
लेटर हेड वर
मंदिरात चला, तुम्हाला दाखवतो. मंदिरात जर नसेल ना तर म्हणून ती पण झाडतो. तुम्ही मंदिरात चला आता आहे असं.
लेटर हेड वर.
ऐका ना, मंदिरात चला की.
देवस्थानचं तुम्ही आम्ही वरडून उपयोग नाही, तिथं गेलं ना कुणाला बोलून ऐका ना, ट्रस्ट मध्ये आहे का कोण आपल्यातल्या यातलं?
आपण मंदिरात नाव आहे आता.
ऐका ना, जे ट्रस्ट आहे ना
बोलूनच देत नाही कोणाला. तुम्ही आम्ही बोलून काय उपयोग आहे?
लेटर हेड वरती आहे ना कदम वापस नाव नाहीये.
ऐका ना, पालखीला जेवण सुद्धा दिलं नाही.
ट्रस्टच्या पुढे मांडा ना तुम्ही सगळ्यांनी.
आणि जर मंदिरात आता नाव दाखवलं तुम्हाला
नाही, पालखीला जेवण सुद्धा दिलं नाही त्यांनी.
ट्रस्टवर कोण नाव आहे?
हा.
ट्रस्टवर म्हणजे त्या ह्याच्यावर कोण नाव आहे?
ट्रस्टच लोणी ग्रामपंचायत स्थापन होण्याच्या अगोदरची ट्रस्ट आहे, त्याला नाव तेच आहे. जी सर्व देवस्थान ट्रस्ट आहे ना, ट्रस्ट आहे ना.
मग तेच की त्याला पाहिजे लोणी काळभोर कदम
नाही, ट्रस्ट आहे ना.
बरं शेठ, बरं का, लयच कॅमेरे चालू आहेत.
नाही ना, कॅमेरा असू द्या चालू.
ग्रामपंचायत आमची वेगळी झाल्यानंतर
इथं चुकीचं काय आहे? तुमची ग्रामपंचायत वेगळी होण्याच्या अगोदरची ट्रस्ट आहे.
आपण ऐका ना, वैयक्तिक
ऐका ना,
आपल्यासाठी.